नमस्कार मित्रांनो, मी राहुल खंदारे, RAHUL TECH MITRA YouTube चॅनलवर तुमचे स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत बांधकाम विभागातर्फे दिली जाणारी सेवा म्हणजेच गृह उपयोगी भांडी वाटप संचासाठी अर्ज कसा करायचा आणि तेही घर बसल्या किंवा CSC सेंटरवरती अर्ज करू शकता. त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. सर्वप्रथम तुम्हाला या वेबसाईटवरती यायचं आहे. या वेबसाईटची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. सर्वप्रथम तुमचा नोंदणी क्रमांक म्हणजे बांधकाम कामगाराचा नोंदणी क्रमांक येथे टाकायचा आहे. त्यानंतर सेंड OTP या बटनावर क्लिक करायचं आहे. काळजीपूर्वक तो OTP येथे टाकून घ्यायचा आहे. मी टाकून दाखवतो. त्यानंतर व्हेरीफाय OTP या बटनावरती क्लिक करायचं आहे. असा ॲप्लिकेशन फॉर्म तुमच्यासमोर उघडेल. त्यामध्ये ऑलरेडी माहिती भरलेली असेल. तुम्हाला तिथं काहीच भरायचं नाही आहे. तुम्हाला फक्त तुमचा कॅम्प निवडायचा आहे. तुम्हाला तुमचा फक्त कॅम्प निवडायचा आहे. त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच प्रकारे तुम्हाला शासकीय योजनांची माहिती RAHUL TECH MITRA या यूट्यूब चॅनलवर मिळेल. मी कॅम्प निवडून तुम्हाला दाखवतो त्यानंतरची प्रोसेस. त्यानंतर तुम्हाला खाली अपॉइंटमेंट डेट निवडायची आहे. तर अपॉइंटमेंट डेट या बटनावरती क्लिक करायचं आहे. डेट ऑफ अपॉइंटमेंट, भेटीचा दिनांक किंवा तारीख जे लाल कलरमध्ये दिसत आहेत ती तारीख निवडायची नाही आहे. त्यानंतर तुम्हाला जो पांढऱ्या रंगामध्ये तारीख दिसत आहे त्याच्यापैकी एक तारीख निवडायची आहे. मी निवडलेली आहे. व्यवस्थितपणे ती तारीख निवडा. त्यानंतर अपॉइंट प्रिंट या बटनावर क्लिक करा. त्यानंतर ती प्रिंट सेव्ह करून ठेवायची आहे. तुम्ही जी तारीख निवडली आहे त्या तारखेला तुम्ही तुमच्या कॅम्पमध्ये हजर राहायचे आहे. तिथे तुमच्या बोटाचे ठसे व आधार व्हेरिफिकेशन होईल. त्यानुसार तुम्हाला गृह उपयोगी संच दिला जाईल. अशा प्रकारे तुम्ही गृह उपयोगी भांडी वाटपासाठी अर्ज करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट्स जरूर करा मित्रांनो. आणि RAHUL TECH MITRA या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.